नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स. निवडणूक काळात महागाई नियंत्रणासाठी सरकारची धडपड. केंद्र सरकारकडून मालदीवला कृषीमाल निर्यातीस परवानगी. सोयाबीनला चांगला भाव मिळत नसल्यानं शेतकरी हवालदिल. गेल्या आर्थिक वर्षातील ट्रॅक्टर विक्रीत महिंद्रानं मारली बाजी आणि स्वस्तातला भला मोठा चिनी लसूण खाणं आरोग्याला घातक. आता बातम्या विस्ताराने. निवडणुकीच्या काळात खाद्यपदार्थांच्या किमती आणि महागाई आटोक्यात ठेवण्यासाठी केंद्र सरकारची धडपड सुरू आहे. त्यासाठी तांदूळ, गहू आणि कांदा निर्यातीवर घातलेली बंदी कायम आहे. खाद्यतेलांच्या किमतीत वाढ न करण्याची तंबी व्यापाऱ्यांना देण्यात आली आहे. सर्वसामान्यांना परवडणाऱ्या किमतीत खाद्यजिन्साची उपलब्धता सुनिश्चित करण्यावर भर देत असल्याचं सरकार वारंवार सांगत आहे. अलीकडेच एका उद्योग समूहानं किमान काही साखर निर्यातीस परवानगी देण्याची विनंती सरकारकडे केली होती. त्यावर जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत याबाबत पुन्हा विचारू नका असं त्यांना कठोरपणे सांगण्यात आलं. कारण देशात अन्नधान्य, विशेषतः जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढण्याची किंचितशी शक्यता असलेलं कोणतंही पाऊल सरकार उचलू इच्छित नाही. भारत सरकारकडून मालदीवला कृषीमाल निर्यातीस परवानगी देण्यात आली आहे. मोदी सरकारच्या यापूर्वीच्या कठोर धोरणाशी ही बाब विसंगत आहे. मात्र दोन्ही राष्ट्रांमधील द्विपक्षीय करारानुसार शिपमेंटला परवानगी देणं सरकारला भाग पडल्याचं सांगितलं जात आहे. सरकारनं अंडी, बटाटे, कांदे, तांदूळ, गव्हाचं पीठ, आटा, मैदा, साखर, प्रक्रिया केलेल्या डाळी आणि नदीतील वाळू यांसारख्या जीवनावश्यक वस्तूंच्या मालदीवमध्ये निर्यातीस परवानगी दिली आहे. प्रत्येक वस्तूसाठी एक मर्यादा निर्धारित केली गेली आहे. चिनी प्रभावामुळे मालदीवनं भारताला या महिन्याच्या आत आपलं दुसरं विमान वाहतूक प्लॅटफॉर्मवर तैनात केलेल्या लष्करी तुकड्या परत घेण्यास सांगितलं आहे. एकूण संपूर्ण माघार घेण्याची अंतिम मुदत पंधरा मे निश्चित केली आहे. लष्करी कर्मचाऱ्यांची पहिली तुकडी आधीच परत आली आहे. मात्र मालदीवचं सामरिक सागरी महत्त्व पाहता भारत वाटाघाटी करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळेच मालदीवमध्ये निर्यातीस हिरवा कंदील दिला गेल्याचं म्हटलं जात आहे. सध्या सोयाबीनला चांगला भाव मिळत नसल्यानं शेतकरी हवालदिल झाला आहे. दोन वर्षांपूर्वी सोयाबीनला अकरा हजारापर्यंत भाव मिळाला होता. त्यामुळं राज्यात त्याची लागवड मोठ्या प्रमाणावर वाढली. परंतु आता सोयाबीनला सरासरी फक्त बेचाळीसशे ते त्रेचाळीसशे भाव मिळत आहे. गेल्या वर्षापासून सोयाबीनच्या दरात जवळपास सत्तर टक्के घट झाली आहे. अद्यापही काही शेतकरी भाव वाढण्याची वाट पाहत आहेत. दुसरीकडे कापसाला सध्या आठ हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. पण सोयाबीनसोबत कपाशीची लागवड केलेल्या अनेक शेतकऱ्यांनी आपला कापूस विकल्यानंतर भाववाढ झाली आहे. आता अनेकांनी सोयाबीन विक्री न करता माल साठवून ठेवला आहे. त्यामुळं शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. येणाऱ्या हंगामासाठी खर्च आणि लग्नकार्य, मुलांचं शिक्षण तसंच घरखर्च अशा अनेक समस्या उभ्या आहेत. आता शासनानं कापसाला बारा हजार आणि सोयाबीनला किमान आठ हजार रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा अशी मागणी शेतकरी करत आहेत.
गेल्या आर्थिक वर्षातील देशातील ट्रॅक्टर विक्री काही प्रमाणात घटली आहे. या वर्षात देशांतर्गत एकूण आठ लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे चार ट्रॅक्टर विकले गेले. आधीच्या वर्षापेक्षा ही विक्री सात पॉईंट शून्य सातने कमी झाली आहे. महिंद्रा अँड महिंद्राने स्वराज्यासह आणि सर्वाधिक तीन लाख चौसष्ट हजार पाचशे सव्वीस ट्रॅक्टर विकले. त्याखालोखाल टॅफेननं एक लाख सत्तावन्न हजार पाचशे तीन तर सोनालिकानं एक लाख पंधरा हजार तीनशे एकोणसत्तर ट्रॅक्टर विकले. आधीच्या वर्षापेक्षा महिंद्राच्या विक्रीत सहा पॉईंट बेचाळीस टक्के घट झाली असली तरी कंपनीनं बाजारातील शून्य पॉईंट एकोणतीस टक्के अतिरिक्त हिस्सा मिळवला आहे. एक्सकॉर्ट्स आणि जॉन डिअर कंपनीनं अनुक्रमे नव्वद हजार दोनशे एकोणचाळीस आणि एकाहत्तर हजार चारशे आठ ट्रॅक्टर विकले. या दोन्ही कंपन्यांच्या विक्रीत अनुक्रमे पाच पॉईंट अठ्ठावीस टक्के आणि तेरा पॉईंट एकसष्ट टक्के इतकी घट नोंदवली गेली. न्यू हॉलंडनं देशांतर्गत चौतीस हजार सहाशे सत्त्याण्णव ट्रॅक्टर विकले. कुबोटा ट्रॅक्टरच्या विक्रीत सत्तावीस पॉईंट नव्वद टक्के घट नोंदवली गेली. आधीच्या वर्षीच्या पंचवीस हजार सातशे दहा ट्रॅक्टरच्या तुलनेत गेल्या वर्षी फक्त अठरा हजार पाचशे अडतीस ट्रॅक्टरची विक्री झाली. याशिवाय इतर ट्रॅक्टर कंपन्यांची गेल्या आर्थिक वर्षातील देशांतर्गत विक्री अशी: इंडोफार्म पाच हजार तीनशे सात, प्रीत पाच हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, व्ही एस टी तीन हजार सातशे आठ, तब्बल एकतीस पॉईंट एकसष्ट टक्के घट. कॅप्टन चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस, सहा पॉईंट एक्क्याण्णव टक्के वाढ. ए सी ई दोन हजार चारशे पंच्याहत्तर, एकोणीस पॉईंट एकोणपन्नास टक्के घट. सी डी एफ सहाशे अठ्ठ्याण्णव, विक्रीत एकतीस पॉईंट नव्वद टक्के घट. स्वस्तात मिळतो, आकर्षक दिसतो, उग्रवास असतो म्हणून जर तुम्ही भल्या मोठ्या पाकळ्यांच्या चायनीज लसूण विकत घेत असाल तर सावधान. हा लसूण खाणं आरोग्यासाठी अत्यंत घातक आहे. सिनेटर रिक स्टॉक यांच्या तक्रारीवरून अमेरिकेतील जो बायडन सरकारनं चीनमध्ये पिकवल्या जाणाऱ्या लसणाच्या अन्न सुरक्षिततेची गुप्त चौकशी केली होती. त्यात अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. घाणेरड्या मलनिस्सारण सांडपाण्यात चिनी लसणाची लागवड केली जाते, ज्यामध्ये मानवी कचरा असतो. नंतर त्याची गुणवत्ता सुधारण्यासाठी हानिकारक क्लोरीन वापरून ब्लीच केलं जातं. चिनी लसणावर मिथाईल ब्रोमाइड असलेल्या बुरशीनाशकानं उपचार केले जातात, ज्यामुळे बुरशीची वाढ सहा महिने थांबते. नेहमीच्या लसणात असलेलं रक्तदाब नियंत्रण करणारं, प्रतिकारशक्ती वाढवणारं नैसर्गिक प्रतिजैविक एलिसिन नावाचं मूलभूत संयुग चायनीज लसणामध्ये नसतं. भारतीय लसणाची किंमत जास्त असल्यानं शेजारील नेपाळ आणि बांगलादेश मार्गे चिनी लसणाची भारतात तस्करी होते. वास्तविक चीन हा जगातील सर्वात मोठा लसूण उत्पादक देश आहे, तरीही अनेक देशात चिनी लसूण आयात व विक्रीवर बंदी आहे. विशेष म्हणजे भारतातही दोन हजार चौदा पूर्वी चिनी लसणाच्या विक्रीवर बंदी घातली गेली होती. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.